डोंगरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शेतकरी मेळावा व जागर सभेचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या मेळावा व सभेचं आयोजन समस्त शेतकरी बांधव डोंगरगाव पंचक्रोशी यांच्यातर्फे करण्यात आलं असून कर्जमाफी व फळबाग उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या, मागण्या व उपाययोजना यावर खुला संवाद साधण्यात येणार आहे. या सभेस लोकप्रिय शेतकरी नेते, माजी मंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री बच्चू कडू साहेब प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. सदरील सभा हनुमान मंदिर, डोंगरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे गुरुवार बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता होणार. सर्व शेतकरी बांधवांनी या जागर सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या समस्या मांडाव्यात असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.